नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत शिंदे मंत्रिमंडळाच्या विस्ताराची. तुम्हाला माहिती आहे, सत्तावीस जूनपासून महाराष्ट्र विधान विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होते. या अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची चर्चा गेले आठवडा पंधरा दिवस सुरू आहे, पण अजून काही विस्तार झालेला नाही आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाऊन आल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्या पाठोपाठ अजित पवारही दिल्लीला गेले असं म्हटलं जात आहे. पण खात्रीलायक वृत्त हे कुणाला भेटले, काय चर्चा झाली, याचं खात्रीलायक वृत्त अजून कुठेही देण्यात आलेलं नाही. त्यामुळे नेमकं काय घडतंय हे समजायला मार्ग नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चेत सामील आहेत की नाही, ते दिल्लीला गेले की नाही, त्यांनी अमित शहांशी चर्चा केली की नाही, त्यांनी पक्षाध्यक्ष नड्डांशी बोलणी केली की नाही, यासंबंधी काहीही तपशील उपलब्ध झालेला नाही. मित्र हो, म्हणूनच मंत्रिमंडळ विस्तार होणार की नाही याविषयी अजून अनिश्चितता आहे. अजून ज्या काही बातम्या येत आहेत किंवा अफवा येत आहेत त्या नुसत्या हवेत उडवलेल्या अफवा एवढ्याच स्वरूपात आहेत. पण मुद्दा हा आहे की एवढ्या उशिरा, म्हणजे आता विधी विधिमंडळाची मुदत, विधानसभेची मुदत संपत आलेली आहे, अवघे तीनच महिने राहिलेले आहेत. अशा वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार करावा असं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या दोन उपमुख्यमंत्र्यांना काय वाटतंय? ते असं कारण देत आहेत की लोकसभा निवडणुकीनंतर आपल्या सहकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी हे आवश्यक आहे. पुन्हा गेल्या दोन वर्षामध्ये किंवा अडीच वर्षांमध्ये मंत्रिमंडळातल्या ज्या रिकाम्या जागा आहेत त्या भरण्यात आलेल्या नाही. काय वस्तुस्थिती आहे ते आपण पाहूया. एकनाथ शिंदेंचा शपथविधी झाला तीस जून एकोणीसशे बावीसला. या दिवशी एकनाथ शिंदेंनी स्वतः शपथ घेतली मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली. त्यावेळी अजित पवार महाविकास आघाडीत होते हे तुम्हाला आठवत असेल. त्यानंतर नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नऊ मंत्र्यांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली. हा मंत्रिमंडळाचा दुसरा विस्तार. त्यानंतर बरोबर एक वर्षांनी म्हणजे दोन जुलै दोन हजार तेवीसला अजित पवार शिंदे आणि फडणवीसांना येऊन मिळाले आणि तडकाफडकी सकाळच्या सकाळी त्यांच्या नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली. अशा पद्धतीने शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मुख्यमंत्री धरून दहा मंत्री, भाजपचे फडणवीस धरून दहा मंत्री वीस आणि अजित पवारांचे मंत्री नऊ असे एकोणतीस मंत्री या मंत्रिमंडळात झाले. आजपर्यंत लोकसभा निवडणूक होईपर्यंत या मंत्रिमंडळात एकोणतीस मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री धरून. मंत्रिमंडळात बेचाळीस मंत्री असू शकतात नियमाप्रमाणे. पण अजून लोकसभा निवडणुकीपूर्वी मागणी झाली होती की मंत्रिमंडळाचा विस्तार करावा. ती मागणी भाजपच्या श्रेष्ठींनी मान्य केलं नाही. आधी तुम्ही लोकसभा निवडणुकीवर ल लक्ष द्या, नरेंद्र मोदींचं सरकार आपल्याला परत आणायचं आहे, त्यामुळे तिथे फोकस करा असं महाराष्ट्रातल्या नेत्यांना बजावण्यात आलं. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार तिघही हात हलवत आले. त्यामुळे आता बघा, लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यावर पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा चालू झाली आहे. मला माहीत नाही शिंदे असतील, फडणवीस असतील, अजित पवार असतील, कोणत्या तोंडाने अमित शहा यांच्याकडे जाऊन मंत्रिमंडळ विस्तार करा असं सांगणार आहेत. भाजपच्या श्रेष्ठींनी मंत्रिमंडळ विस्ताराला नकार दिला तरी मला आश्चर्य वाटणार नाहीये. पण इथे सत्ताधाऱ्यांमध्ये अनेक बुभुक्षित आमदार आहेत, विधानसभेत सुद्धा आहेत, विधान परिषदेत सुद्धा आहेत. त्यांना सगळ्यांना तीन महिन्यासाठी का होईना मंत्रिपद पाहिजे. मला एक गोष्ट कळत नाही, तीन महिन्यासाठी मंत्रिपद घेऊन ही माणसं काय करणार आहेत? एखादा माणूस, एखादा आमदार मंत्री झाला तर त्याला मंत्रिपदाचा भार स्वीकारल्यानंतर खातं समजून घ्यायला तीन महिने जातील. तोपर्यंत निवडणुका येतील विधानसभेच्या, कदाचित महायुतीचा पराभव होईल आणि तीन महिन्याचं मंत्रिपद यांना मिळेल, पण पुढे काही मिळणार नाही. तरीसुद्धा या आमदारांना इतके ते बुभुक्षित आहेत, इतका त्यांना मोह आहे मंत्रिपदाचा की त्यांना मंत्री व्हायचंय. आणि एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांना ही सतत भुणभुण यांच्या पाठी लावली आहे आमदारांनी की आम्हाला मंत्री करा, मंत्री केल्यामुळे आमचा उत्साह वाढेल, आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढेल. माझा प्रश्न असा आहे की हा मंत्रिमंडळ विस्तार आहे, जर होणार असेल तर, अमित शहानी मोदींनी परवानगी दिली तर हा मंत्रिमंडळ विस्तार आहे की ही जनतेच्या पैशाची लूट आहे? याचं कारण तीन महिने मंत्रिपद मिळून हे सर्व मंत्री, नवे मंत्री काहीही काम करू शकतील अशी शक्यता नाही. केवळ त्यांना सगळ्या सोयीसुविधा मिळतील, सरकारी पैशाने पुढचे तीन महिने ते घालवू शकतील, कदाचित सरकारी निवासस्थानही मिळतील, मंत्री आहोत या अधिकाराने ते कार्यकर्त्यांना दामटू शकतील आणि त्यामुळे त्यांचा मतदारसंघावर प्रभाव पडेल अशी सत्ताधाऱ्यांची अपेक्षा आहे. माझ्या दृष्टीने ही अपेक्षा साफ चुकीची आहे. उलट जनतेची लूट करतात तीन महिने, म्हणून जनता यांना शिव्याशाप देईल, यांच्यावर टीका करेल. लोकसभा निवडणुकीला जो फटका यांना बसला आहे त्या फटक्यामध्ये अधिक भर पडेल जनतेच्या शिव्याशापांची आणि विधानसभेला अधिक मोठा यांना फटका बसेल अशी शक्यता आहे. मग या मंत्रिमंडळ विस्ताराला अर्थ काय आहे? हा मंत्रिमंडळ विस्तार करून काही जणांचा फायदा होईल. म्हणजे उदाहरणार्थ तेरा मंत्रिपद आहेत, बेचाळीस ही संख्या व्हायची असेल तर आता एकोणतीस मंत्री आहेत, त्यामुळे तेरा मंत्रिपद आहेत. तेरा मंत्रिपदं तेरा आमदारांना मिळाल्यामुळे कुणाची शक्ती वाढणार आहे? भाजपची शक्ती काय वाढणार आहे? शिवसेनेची शिंदेची शक्ती काय वाढणार आहे? किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीची शक्ती काय वाढणार आहे? हा सगळा प्रश्नच आहे. म्हणून माझ्या मते हा सगळा फार्स आहे. पण या फार्समध्ये कुणाकुणाची नावं घेतली जात आहेत हे जरा आपण बघूया. भाजपच्या वतीने नावं घेतली जात आहेत. नवी मुंबईतले नेते आता भाजपवासी आहेत, ओरिजिनल शिवसेनेतले नेते नंतर एन सी पीमध्ये घेतले गेले आणि आता भाजपमध्ये आहेत, त्या गणेश नाईकांचं नाव घेतलं जात आहे. नारायण राणेंना मोदींनी केंद्रात मंत्रिपद न दिल्यामुळे त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची नाराजी दूर करण्यासाठी नितेश राणेंचंही नाव घेतलं जात आहे. मग पुण्याच्या तीन वेळा आमदार असलेल्या माधुरी मिसाळांचं नाव घेतलं जात आहे. प्रवीण दरेकर जे मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहेत त्यांचंही नाव घेतलं जात आहे. राम शिंदे भाजपचे नेते यांचंही नाव घेतलं जात आहे. शिवेंद्रराजे भोसले साताऱ्याचे यांचं नाव घेतलं जात आहे. मराठवाड्यातून राणा जगजित सिंग पाटील यांचं नाव घेतलं जात आहे. संभाजी निलंगेकर पाटील यांचं नाव घेतलं जात आहे. सुरेश धस, आशिष शेलार अशी बरीच नावं चर्चेमध्ये आहेत. शिंदे यांच्या शिवसेनेकडून संजय शिरसाट, भारत गोगावले, बच्चू कडू यांच्या नावाची चर्चा आहे. एन सी पीकडून संग्राम जगताप, अण्णा बनसोडे यांच्या नावाची चर्चा आहे. विखे पाटलांवर नाराजी आहे, त्यामुळे त्यांचं खातं बदललं जाईल. रवींद्र चव्हाण भाजपचे आमदार यांना बढती मिळेल आणि मुख्यमंत्र्यांचे विश्वासू गिरीश महाजन यांना सुद्धा बढती मिळेल असं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्र्यांकडे सध्या सात खाती आहेत, फडणवीसांकडे आठ खाती आहेत. त्यामुळे खाते वाटपामध्ये नव्या मंत्र्यांना खाते वाटप करण्यामध्ये काही अडचण येईल असं मला वाटत नाहीये. पण समजा हा मंत्रिमंडळ विस्तार झाला, अमित शहानी हिरवा कंदील दाखवला आणि हा मंत्रिमंडळ विस्तार पावसाळी अधिवेशनाच्या आधी म्हणजे उद्या परवामध्ये जर झाला तर भाजपच्या ज्या खऱ्या अडचणी आहेत किंवा महायुतीच्या ज्या खऱ्या अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत का? माझ्या मते अजिबात दूर होणार नाहीत. महायुतीची सगळ्यात मोठी अडचण ही आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवाचा जो फटका त्यांना बसलाय त्यातून ते अजून सावरलेले नाही आहेत.
महायुतीतल्या तिन्ही पक्षामध्ये म्हणजे भाजप, शिवसेना शिंदेंची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा, या तिघांमध्येही अजिबात सुसंवाद नाही आहे, एकमेकावर अजिबात विश्वास नाही आहे. परवा शिंदे यांच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळ मेळाव्यामध्ये रामदास कदम यांनी अजित पवारांवरही दुगाण्या झाडल्या आणि भाजपविषयी नाराजी व्यक्त केली, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तिथे अजित पवारांचे बहुसंख्य आमदार भाजपशी युती तोडा असं सांगायला लागलेले आहेत. भाजपशी युती करून आपला तोटा झालेला आहे, त्यामुळे आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढवली पाहिजे असं यापैकी काही आमदारांचं मत आहे. आणि भाजपवाले अजित पवारांना जवळ घेऊ नका, शिंदेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवू नका असं सांगतायत. त्यामुळे हा तुटलेला जो संवाद आहे ही सगळ्यात मोठी समस्या आहे. महाविकास आघाडीत सुद्धा मतभेद असतील, पण त्यांचा किमान एकमेकाशी संवाद आहे, सोबतीने लढायचं आहे, एकजुटीने लढायचं आहे, ही भावना त्यांच्यामध्ये आहे. तशी भावना अजिबात नाही आहे, लक्षात घ्या महायुतीमध्ये. त्यामुळे मंत्रिपद देऊनही यामध्ये काही फरक पडणार आहे असं दिसत नाहीये. जे तीन पक्षांचे नेते, भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या तीन पक्षांचे नेते एकमेकाला पाण्यात पाहतायत, ते जेव्हा बंद करतील तेव्हाच महायुतीमधल्या पक्षांच्या संबंधांमध्ये काहीतरी बदल घडेल. पण नजीकच्या भविष्यकाळात अगदी मंत्रिमंडळ विस्तार केला तरी हा बदल घडण्याची शक्यता नाही आहे. दुसरी मोठी अडचण ही आहे की महायुतीला फक्त सतरा लोकसभेच्या जागा मिळालेल्या आहेत. अनेक मतदारसंघांमध्ये त्यांचे आमदार मागे पडलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मंत्रिमंडळातले बारा मंत्री असे आहेत की ज्यांच्यावर टांगती तलवार आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराला पिछाडी मिळाली आहे, पिछाडीवर राहिलेत हे उमेदवार. काही महत्त्वाच्या मंत्र्यांची उदाहरणं घेऊया. खुद्द अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामती मतदारसंघामध्ये ते स्वतः बारामतीतून निवडून येतात, तिथे त्यांचा पक्ष सत्तेचाळीस हजार मतांनी मागे पडलेला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधल्या बल्लारपूर विधानसभा मत मतदारसंघामध्ये सुधीर मुनगंटीवार अठ्ठेचाळीस हजार मतांनी मागे पडलेले आहेत. बल्लारपूर हा सुधीर मुनगंटीवार यांचा आमदारकीचा मतदारसंघ आहे, हे लक्षात घ्या. तानाजी सावंत तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री आहेत, वादग्रस्त आरोग्यमंत्री आहेत. त्यांच्या भूमपरांडा या विधानसभा मतदारसंघामध्ये ऐंशी हजार मतांचा लीड विरोधी उमेदवाराला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ओमराजे निंबाळकर या उमेदवाराला मिळालेला ऐंशी हजाराचा लीड. याचा फटका विधानसभा निवडणुकीत तानाजी सावंतांना पडेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. रत्नागिरीमध्ये उदय सामंत हा त्यांचा मतदारसंघ आहे. उदय सामंत या मंत्र्यांचा, उद्योगमंत्री आहेत.
त्यांना दहा हजाराची पिछाडी मिळालेली आहे. दहा हजारांनी ते मागे पडलेले आहेत, म्हणजे नारायण राणे मागे पडलेले आहेत आणि राणे कुटुंबीय उदय सामंत यांच्यावर नाराज आहे. संदीपान भुमरे हे औरंगाबादहून खासदार झाले हे खरं आहे, पण त्यांचा मतदारसंघ पैठण हा जालना लोकसभा मतदारसंघात येतो आणि तिथे सुद्धा रावसाहेब दानवे भाजपचे उमेदवार हे पिछाडीवर राहिलेले आहेत. असे बारा मंत्री आहेत, एक दोन तीन चार, मी काही महत्त्वाची नावं सांगितली. असे बारा मंत्री या मतदार या मंत्रिमंडळातले पिछाडीवर पडलेत लोकसभेला आणि यापैकी अनेक जण विधानसभा निवडणूक हरू शकतात. ही मोठी धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. विशेषतः शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीने दृष्टीने किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने. भाजपच्या मंत्र्यांची संख्या कमी आहे. सुधीर मुनगंटीकर मुनगंटीवार हा अपवाद आहे, परंतु तिन्ही पक्षांना हा फटका विधानसभेला बसू शकतो. भाजपच्या दोन हजार एकोणीसला एकशे पाच जागा निवडून आल्या होत्या, यातल्या किमान चाळीस जागा कमी होतील असा अंदाज विश्लेषक व्यक्त करत आहेत. या क्षणाला जर निवडणुका झाल्या तर त्यानंतर पुढे काही करामत केली फडणवीसांनी किंवा भाजपने किंवा अमित शहानी तर गोष्ट वेगळी, पण या क्षणाला जर विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर चाळीस मतदारसंघात भाजपला फटका बसेल अशी शक्यता आहे. अशा वेळेला मंत्रिपद मिळून काय करणार? आता संदीपान भुमरेंची गंमत बघा, ते खासदार झाले तरी मंत्रिपद सोडायची त्यांची तयारी नाही. मंत्री असलेला माणूस जरी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि खासदारकी स्वीकारली तरी सहा महिने मंत्रिपदी राहू शकतो, हा नियम आहे. सहा महिन्यामध्ये त्याला निवडून यावं लागतं, त्यामुळे पुढचे सहा महिने संदीपान भुमरे मंत्रिपदी राहू शकतात. तीन महिन्यातच निवडणुका होत आहेत, तोपर्यंत तरी आपण मंत्रिपद भोगू असा त्यांचा विचार दिसतोय. एकनाथ शिंदे जे काय सांगतील ते मी करीन असं ते म्हणतायत, पण ही जी वृत्ती आहे खासदार म्हणून निवडून आल्यावर सुद्धा मंत्रिपदाच्या लाल गाडीला चिकटून बसायची, ही वृत्ती जनतेला अजिबात आवडणारी नाही. जे मी म्हणतोय जनतेच्या तिजोरीची लूट करतायत, कारण प्रत्येक मंत्र्यामागे कोट्यवधी रुपये खर्च होत असतात. मंत्र्याचा स्टाफ, मंत्र्याचं कार्यालय, मंत्र्याचा बंगला, मंत्र्याभोवती असणारी सर्व यंत्रणा, कोट्यवधी रुपये खर्च होतात आणि हा पैसा जनतेच्या खिशातून येतो हे आपण विसरता कामा नये. म्हणून मूळ प्रश्न असा आहे आणि आपण जनतेने, नागरिकांनी हा प्रश्न एकनाथ शिंदेंना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारला पाहिजे, तुम्ही आमच्या पैशाची उधळपट्टी का करतात?
तीन महिन्यांनी विधानसभा निवडणुका आहेत, तोपर्यंत तुम्ही थांबू का शकत नाही? तीन महिने तुमच्या आमदारांना मंत्रिपद देऊन जनतेचा पैसा खर्च करून तुम्ही अपराध करत आहात असं तुम्हाला वाई वाटत नाही का? हा प्रश्न जनतेने विचारला पाहिजे, हा प्रश्न माध्यमाने विचारला पाहिजे. पण माध्यमं हा प्रश्न आता विचारेनाशी झालेली आहेत. याचं कारण राजकारण म्हणजे अधिकाराची पदं, राजकारण म्हणजे मंत्रिपदं, राजकारण म्हणजे जनतेचे प्रश्न नव्हे असं असा माध्यमांचा सुद्धा समज झालेला आहे. आणि बहुसंख्य पत्रकार हे वेगवेगळ्या पक्षामध्ये वाटले गेलेले आहेत, त्यामुळे ते केवळ राजकीय काड्याकुड्यांच्या बातम्या देतात, ते जनतेच्या हिताचे प्रश्न विचारत नाहीत. म्हणूनच भारतीय जनता पक्षाचा जो हायकमांड आहे, म्हणजे अमित शहा असतील, मोदी असतील, यांना माझी थेट विनंती आहे, मंत्रिमंडळ विस्ताराची विनंती किंवा मागणी तुम्ही नाकारा. तुम्ही मंत्रिमंडळ विस्तार कराल तर तेरा जणांना मंत्रिपद द्याल, पण लाखो लोक महाराष्ट्रातले मतदार यामुळे संतापतील, नाराज होतील आणि विधानसभेला तुमचं अधिक मोठं नुकसान होईल. हा मंत्रिमंडळ विस्तार करून जनतेची लूट करू नका. तीन महिन्यासाठी मंत्रिमंडळ विस्ताराची काहीही गरज नाही. तीन महिने एकोणतीस मंत्री जसा पूर्वी राज्यकारभार केला, म्हणजे दोन वर्षासाठी जसा राज्यकारभार केला तो काय फार बरा नाही आहे, ही गोष्ट वेगळी, पण राज्यकारभारापेक्षा खोके बाजारावर त्यांचं जास्त लक्ष होतं असं जनता म्हणते. त्याप्रमाणे पुढचे तीन महिने चालू राहील. तुम्हाला जर विधानसभा निवडणूक जिंकायची असेल तर किमान जनतेच्या भावभावना काय आहेत, जनतेच्या मनात तुमची प्रतिमा काय याचं जरा भान बाळगा आणि त्याप्रमाणे वागा. एवढंच सांगतो. आज हा मंत्रिमंडळ विस्तार जनतेच्या मनाविरुद्ध आहे आणि त्याची दखल ही भाजपच्या नेतृत्वाला घ्यावी लागेल. नाही घेतली तर विधानसभा निवडणुकीत हीच जनता या महायुतीच्या विरोधात मतदान करेल. मित्रो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle original channel subscribe करायचं विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये लिहा, सभ्य भाषेमध्ये लिहा. त्याची दखल मी घेत असतो. तुमच्या योग्य सूचनांचा विचारही करू शकतो. म्हणून आज हा व्हिडिओ बघितल्याबरोबर ताबडतोब आपली प्रतिक्रिया मला पाठवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.